जिजाऊ जयंतीनिमित्त धनेश अचलारे यांच्यातर्फे कासेगावमधील माननीय संभाजीराव वाडकर वाचनालयास ग्रंथभेट. कासेगाव सत्यवर्तन प्रतिनिधी. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 12 जानेवारी रोजी कासेगाव येथील माननीय श्री संभाजीराव जनार्दन वाडकर सार्वजनिक वाचनालयास माननीय धनेश अचलारे यांच्यातर्फे ग्रंथभेट देण्यात आली. या उपक्रमामुळे वाचन संस्कृतीला चालना मिळणार असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी वाचनालयाच्या विविध उपक्रमांची माहिती महेश वाडकर यांनी उपस्थितांना दिली. यावेळी बोलताना माननीय धनेश अचलारे यांनी वाचनालयास सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच भविष्यात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रासाठीही मदत केली जाईल असे जाहीर केले. संस्थेच्या वतीने पुरुषोत्तम वाडकर व हरी गरड यांच्या हस्ते माननीय धनेश अण्णा अचलारे यांचा फेटा व ग्रंथ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य भरत जाधव, बालाजी ढेकळे, अमोल पाटील, सूरज परीट, विक्रम मेटकरी, अजित जाधव, प्रदीप माने, रमेश काटकर, श्रीशैल पांगरकर, अर्जुन हुडकर, लक्ष्मण कुंभार, नितीन स्वामी, उस्मान शेख, चंद्रकांत गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.